हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सर्व? मस्त ना आणि मजेतच असलं पाहिजे. सो तुमच्याकडे पण दिवाळीची शॉपिंगची सुरुवात झाली का? सो माझ्याकडे तर झालीच झाली. आज आहे मंडे. सो मंडेला आज सुट्टी होती, त्याच्यामुळे मग काहीतरी घरासाठी खूप काही काही शॉपिंग करायची होती. मग बोली हळूहळू जशी सुट्टी मिळेल तसं करायचं आहे. आणि आम्ही एक काम पण हाती घेतलं आहे, जे सक्सेसफुल आहे तर मग नक्की मी तुम्हाला सांगेन. हळूहळू तिला पण सुरुवात करायची. मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे की ते काय आहे. त्याच्या अगोदर ना मी भाताचा कुकर लावला, डाळीला फोडणी पण दिली आणि एका साईडला भाजी पण झाली आहे. सकाळीच मी चपाती आणि भाजी झाली होती. सो ती मी भाजी जास्त केली कारण की दुपारी पण ती होऊन जाईल. आणि आता मी ना मला आता चव आलेली फोडणीचा भात खायची, त्याच्यामुळे जो भात मी कुकर लावला होता तो मस्त मी एकदा हाताने फोडून घेतला. त्याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ आणि तेलामध्ये थोडंसं हिंग, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कांदा. मी कांद्याची फोडणी मी नाही देत, मला लसणीचं आवडतं कारण की कांदा नाही आवडत मला दाताखाली आलेलं. सो त्याच्यामुळे मग ते मस्त तडतडू लागले, लसणीचा मस्त स्मेल आला की आपण जे फोडून एकत्र करून घेतलेला भात होता त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त त्याला एकजीव करून घेते. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी वरून जर कोथिंबीर टाकली तर वा वा खूपच टेस्टी लागते. आणि खूप मी जवळजवळ ना चार पाच वर्षानंतर हा फोडणीचा भात खाते आणि अगोदर तर मला तो खूपच आवडायचा. आता चार पाच वर्षानंतर फोडणीचा भात खाते. खूपच टेस्टी झाला होता आणि एकदम झणझणीत बनवला होता मी. मला झणझणीत खायची खूपच इच्छा झाली होती, त्याच्यामुळे मग ते मी तसं करून घेतलं. मोस्टली मी भात अवॉइड करते खायचं, चपाती भाकरी असंच काही ना काही खाते. आणि त्याच्यामध्ये तेल माझा कमी झाला, तेल मी खूप कमी टाकला होता अगोदरच, तर तो खाली चिकटला गेला. तेल टाकला वरून ते एकदम खूप छान झाला होता. त्याच्यासोबत आणि त्याच्यासोबत अळूवडी खूपच टेस्टी माझं जेवण होतं. आणि ते काय बोलू मी ते जेवण बनवलं त्याच्याबद्दल, तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. एकदम सॉफ्ट सागर संगीत बोलू नाही शकत आपण, पण एकदम जर फोडणीचा भात सोबत काहीतरी खायचं असेल तर अळूवडी, नाही तर मग पापड, नाही तर मग लोणचा, खूप टेस्टी. त्याच्यानंतर मस्त मी रेडी झाली आणि मला शॉपिंगला बघ तुम्हाला मी अगोदरच बोलली होती की मला शॉपिंगला जायचं होतं, त्याच्यामुळे मग दिवाळीसाठी जी शॉपिंग लागणार होती त्याचं सर्व सामान मला भरायचं होतं, त्यासाठी आम्ही गेलो. आणि बघा तुम्ही काय काय आम्ही घेतलं आहे. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो आम्ही काय काय घेतलं, किती किती आम्हाला डिस्काउंट भेटलं आणि त्या छोट्याशा एका एका डिस्काउंटमध्ये मला तशांसाठी पण काहीतरी घ्यायचं होतं, तेही मी घेतले. तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तो हा.
माझ्याकडे ना एक कढई आहे स्टीलची, पण मला अजून एक कढई घ्यायची होती जिला कान असतील, म्हणजे कान म्हणजे हँडल असतील पकडायला. आणि ही खूपच आवडली मला, तिचे हँडल खूप छान होते. बघा ना, जॉ नॉर्मली कसे असतात राऊंडवाले असतात, हे राऊंडवाले नव्हते, खूप छान होते, मला ते आवडले होते. पण हळूहळू, जसं मी बोलते, हळूहळू सर्व मी घेणार आहे, त्याच्यामुळे हळूहळूच घेते, जास्त घाई नाही करत. फक्त आज आम्हाला दिवाळीची श दिवाळीसाठी जे लागणार होतं ग्रोसरी वगैरे तेच घ्यायचं होतं. फक्त आम्ही बघत होतो की काय काय किती किती किमतीमध्ये आहे ते. आणि खाली एक ना लोखंडाची किंवा मग बिडाची कसली तरी एक कढई होती, ती पण खूप हेवी पण होती आणि छान पण होती. तुम्हाला मी दाखवते, ही बघा, मी आता ही उचलते ना, ती इंटरेस्टिंग असं काहीतरी बघित दिसलं ना की मग डोळ्यात ते राहून जातं, मग ते काय नाही काय कधीतरी घ्यायचंच घ्यायचं असं मग डोक्यात असतं, त्यासाठी मग खूप मेहनत करायला लागते. पण खूप छान होती ही पण होती. आणि ती जी स्टीलची बघितली ती मला तर खूपच जास्त आवडली. पोरींना ड्रेस बीस घेण्यापेक्षा असं काहीतरी क्रिएटिव्ह द्यायचं की ते त्याच्यामध्ये बिझी राहतील, माझं तर असंच म्हणणं आहे. म्हणजे ड्रेसची काही कमी आहे का? हे पण भारी आहे.
त्यांनी माझ्याकडे मागितले
हा,
ड्रेस मागितले.
माझं तरी असं म्हणणं आहे.
चल.
ये वाला जो निकाल दिया है इधर इधर.
फोल्डर
हाँ, तो क्या आप एक लाइन दिया तो
घेऊ काय कपड्याला?
कशाला बोर्ड?
वन नाईन्टी नाईन नको ना, पार्टी मारते.
हा बोर्ड आहे,
बोर्ड आहे, बोर्ड.
काही शिकू शकतेस ना त्याला? दाखव. आणि अडकवायचं कुठे?
काय माहिती अजून.
मॅग्नेट आहे.
नंतर मग पाहिजे तेव्हा घेऊ. आता आपल्याला शिकवले.
हम्म ते नाही बोलले स्केटिंग घ्यायला आपण तिकडे जाणार आहे आर सी टी मॉलला, पण तिकडे घेतलं नाही का ती बॅट?
कुठे आहे ना? अच्छा, अशी गाडी घेतली रेड कलरची.
हम्म तुला कोण सांगितलं?
आत्याच नाही मला फोटो पाठवला भाऊजीच नाही कुठली पाहिजे
ही ही अशी रिमोटरची.
हा, त्याने थार बघितला.
हम्म काय नको रे बाबा, मला डब्बा आहे ना माझ्याकडे.
नाईन्टी नाईनला आहे. तो डिटॉक्स पाणी असतं माहिती आहे, त्याच्यामध्ये लिंबू सर्व टाकतात आणि पितात मस्त. ते छान आहे ना ब्लू कलर.
लिंबू नाही, काकडी.
बाबूला एक बॅग बघायची, तो गावी बॅग गावी जाताना तो घालेल ना तशी.
काय?
आता आपला पीठ बघूया, मग फिरूया पाहिजे आपण.
सो तुम्हाला मी सांगते आता काय काय घेतले. बाबूसाठी हिमालयाचा सोप, शॅम्पू, नंतर इयरबड्स, नंतर विम लिक्विड, कोलिन जे आपण फ्रीज, टी व्हीने टी व्ही वॉश करण्यासाठी यूज करतो ते, मेन म्हणजे दिवाळीसाठी मोठी मोती साबण, हायड अँड सीक आणि न्यूट्रिशनचे खूप सारे बिस्किटं, नंतर पार्लेजी मला खूप आवडतं म्हणून पार्लेजी, नंतर विटामारी, विटामारीचं ना मला काहीतरी बनवायचं आहे म्हणून ते विटामारी घेतलं आहे मी. नंतर फेसवॉश, नंतर हे घेतलं आहे अजून तूर डाळ, मैदा आणि चणा डाळ, चणा डाळ घेतले, सोयाबीन घेतलं आहे. नंतर जेली बनवायचं आहे मला, बाबूला खूप जेली आवडते तर त्याचा बॉक्स घेऊन आले मी. माहिती आहे ते हेल्दी नाही आहे तरी पण थोडं कधीतरी. नंतर इयरिंग्स घेतलेत मी, हे मैदा घेतलेत अर्धा अर्धा किलोचे, कारण की दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी ते खूप उपयोगाला येईल. अशी सर्व छोटी मोठी शॉपिंग करायची होती घरी, सो ती त्यासाठी आम्ही शॉपिंगला गेलो होतो. म्हणजे दिवाळीपूर्वीसाठी जे लागणार आहे दिवाळीच्या फराळासाठी वगैरे ते मी हळूहळू घेऊन ठेवते, एकदम नाही जमत घ्यायला, वेळ पण खूप होतो, त्याच्यामुळे हळूहळू जसं वेळ भेटेल तसं आम्ही जाऊन घेतो. सर्व बिस्किटं वगैरे आहेत ना ते सर्व एका डब्यामध्ये ठेवते मी, बिस्किटं, मॅगी वगैरे. आणि जे क्लिनिंगचं वगैरे सोप, भांडी घासायचं साबण, नंतर Vim liquid, floor cleaning, Harpic वगैरे ते सर्व एका भांड्यामध्ये. मला ना एरियल पावडरचा ना बॉक्स मिळाला होता, म्हणजे ते असतं ना फोर वन प्लस वन असं फ्रीमध्ये मोठा बॉक्स ग्रीन कलरचा, तो बॉक्स मिळाला होता. त्याच्यामध्ये सर्व माझं सर्व जे क्लिनिंगचं सामान असं सर्व एकामध्येच ठेवते, जेणेकरून ना ते नंतर शोधत बसायला नको की बाबा कुठे ठेवले कुठे नाही ठेवले. आणि असतं तरी पण मग आपल्याला ते ऐन टायमाला मिळत नाही, त्याच्यामुळे मग ते जाऊन विकत घ्यावं लागतं आणि नंतर आपल्याला ते कळतं की हे आपल्याकडे आहे म्हणून सापडतं आपल्याला. त्याच्यामुळे सर्व मी एकाच भांड्यामध्ये ठेवते, जेणेकरून ते सर्व डोळ्यासमोर दिसतं पण, आणि ते बरोबर बेसिनच्या खाली ठेवते जिथे जागा आहे तिथे, कारण की ते ओपन केल्यावर लगेच आपल्याला दिसतं. तिथे पितांबरी पण ठेवते, सर्व तिथे जे क्लिनिंगचं मटेरियल आहे ना तिथे मी सर्व ठेवते. आणि ना हे मी तिथूनच आणलं. मला मोस्टली मी ना मोठे कानातले यूज नाही करत, मी छोटे कानातले टॉप्स वगैरे सर्व यूज करते आणि ते मला खूप आवडतात, नाजूक असतात म्हणून. तर हे फर्स्ट टाईम मी असे यूज केलेत आणि कसे वाटतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे घेतले ना की गळ्यात वगैरे घालायची गरज नाही लागत, मोठे असतात, हेवी असतात म्हणून, आणि हेवी पण नाही आहेत, खूप हलके आहेत. आणि टॉप्स घातले तर आपल्याला गळ्यात पण शोधावं लागतं की गळ्यात आता काय घालायचं, त्याच्यामुळे मी हे आता फर्स्ट टाईम घेतलेत. मला नक्की सांगा तुम्ही पण अशी छोटी मोठी सुरुवात केली का दिवाळीची शॉपिंग करायला.
आम्ही पण सुरुवात केली. त्याच्या अगोदर माझ्या बाबूचा बड्डे येतो आहे, तर त्याची आता मेन शॉपिंग त्याची करायची बाकी आहे, त्याचा ड्रेस वगैरे घ्यायचं बाकी आहे. सो ते आता ते पण काहीतरी वेळ भेट मे वेळ काढून जावं लागेल त्या त्या त्याची शॉपिंग करण्यासाठी. सो ही शॉपिंगची व्हिडिओ ही जी मला मी जी शॉपिंग केली आहे तुम्हाला नक्की कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे सर्व आवरून झालं त्यानंतर मी ना जायच्या अगोदर भांडी वगैरे घासून ठेवली होती, जेणेकरून येईपर्यंत ना ती सुकतील. आणि तसंच झालं. आता ती अरेंज करते, ऑर्गनाईज करून ठेवते आणि सर्व आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. सकाळचं भात आणि डाल आहे, थोडंसं फक्त भात लावायचे आणि भाजी बनवायची आहे. पालक आहे माझ्याकडे, त्याचीच आता मी पा भाजी बनवण बनवणार आहे. आणि सर्व आवरून झाल्यावरती आम्ही नवीन काहीतरी सुरुवात केलं आहे, त्याच्या कामासाठी बसायचं आहे, म्हणून फटाफट सर्व आवरून जेवण वगैरे त्याच्या कामासाठी बसू. मी नक्की तुम्हाला सांगेन की काय आहे ते, पण एकदा कंप्लीट झाल्यावर सांगणार आहे की कसं दिसतं, काय आहे ते. सो त्या व्हिडिओसाठी खूप मी आतुर पण आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. सो ही शॉपिंगची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अपेक्षा करते हे सर्व तुम्हाला इंटरेस्टिंग वाटलं असेल, आवडलं असेल. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमची पण तयारी, दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली आहे. बाय, आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.